नमस्कार मित्रांनो, गोष्टी अनुभवातल्या या छोट्याशा ब्लॉगमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आणि सगळ्यात प्रथम तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. गोष्टी अनुभवातल्या म्हणजे काय हो, आपल्या जीवनामध्ये अनेक गोष्टी घडत असतात. काही गोष्टी गमतीशीर असतात, काही लक्षात ठेवण्यासारख्या असतात. अशीच एक अनुभव मी आपल्यासोबत शेअर करत आहे. माझी साईबाबांवर विशेष श्रद्धा आहे. साईबाबांचे वरचेवर मी नऊ गुरुवारचे व्रत करते. असेच एकदा माझे नऊ गुरुवारचे व्रत पूर्ण झाले. नवव्या गुरुवारी उद्यापन करायचे होते. मी सकाळी लवकर उठले, सडा रांगोळी, घरातलं सगळं काम आवरलं, क्लासेस घेतले. खूप उशीर होऊन गेला. संध्याकाळी साडेसहा वाजले आणि क्लासच्याच मुलांना मी नेहमी बोलवते प्रसाद खायला. म्हटलं अगोदर प्रसाद करून घेऊ. प्रसाद करून घेतला होता मी. प्रसाद म्हणजे काय हो, खिचडी, मसाले भात मुलांना खूप आवडतो. त्यामुळे मी प्रसाद करून घेतला आणि साडेसहा वाजले. त्यांना पावणे सातला बोलवलं होतं. माझी पूजा मांडायची बाकी होती. मी पूजा वगैरे मांडली आणि पावणे सातला बरोबर मुलं आले. तर पूजा करायला सुरुवात केली. हातावर मी पाणी घेतलं आणि ओम केशवाय नमः म्हटले आणि दारामध्ये अचानक एक उंचपुरा पांढरा शुभ्र आणि असा गुबगुबीत एक कुत्रा दारात उभा आणि तो मध्ये आला. मध्ये मध्ये आल्यावर इकडे तिकडे कुठेच नाही फिरला. आला आणि डायरेक्ट सोफ्यावर बसला, जिथून माझी पूजा आणि मी एकदम स्पष्ट दिसत होते. तिथून सोफ्यावरून तो कंटिन्यू आमच्याकडे बघत राहिला, एकटक पाहत होता. मी पण त्याच्याकडे पाहिलं, मला कळेच ना क्षणभर काय झालंय. माझ्या मुलाचं त्याच्याकडे लक्ष गेलं. तो लागला हाकलायला. म्हटलं थांब थांब दादा, त्याला आपण आहे ना प्रसाद देऊ. मी डिशमध्ये केवढा मोठा प्रसाद त्याला दिला, पण इतका गरम प्रसाद होता, एकदम चाटून पुसून तो प्रसाद त्याने खाल्ला. आणि क्लास जेवढे मुलं आलेले होते तेवढ्यांचा गोंधळ झाला, आम्हाला बघायचं बघायचं म्हणून. तो गोंधळ ऐकून तो बाहेर गेला. नेमकं बाहेर त्याला कोणीतरी हाकललं. मग आम्ही पण बाहेर गेलो. तो गेटच्या बाहेर जाऊन उभा राहिला होता आणि तिथून आमच्याकडे एकटक पाहत होता. म्हटलं दादा, आपण त्याला प्रसाद दिला पण पाणी नाही दिलं रे, बोलवतो का? त्याने परत बोलवलं आणि पाणी आणलं. त्याला पाणी दिलं, तो मध्ये आला, पाणी पिलं. माझं ताट तयारच होतं पूजेचं. मी त्याला गंध लावला, ओवाळलं आणि मग लगेच निघून गेला तो. आणि एवढं सगळं करून माझ्या अंगावर शहाराच आला. म्हटलं बापरे, आज उद्यापनाच्या दिवशी प्रत्यक्ष आपल्याला बाबा आपल्या प्रसाद खायला आपल्याकडे येऊन गेले. कसं वाटलं माझा अनुभव? तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमचाही अनुभव असेल तर मला नक्की नक्की सांगा.